प्रभाग क्रमांक सातमध्ये पप्पूदादा कोळेकरांना वाढता प्रतिसाद. वंचित बहुजन आघाडीला मानणाऱ्या मतदारांचा होणार पप्पू कोळेकर यांना फायदा. महानगरपालिका क्षेत्रातील चालू घडामोडी पाहण्यासाठी MiRAJ GARJANA चॅनलला सबस्क्राईब करा. वॉर्ड नंबर सातमधून राष्ट्रीय समाज पक्षाचे व वंचित आघाडीचे अधिकृत उमेदवार पप्पूदादा कोळेकर यांना नागरिकांकडून वाढता प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक सातमध्ये वंचित आघाडीला मानणारा बहुसंख्य मतदार वर्ग असल्यामुळे याचा निश्चितच फायदा पप्पूदादा कोळेकर यांना होणार असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. त्यांच्या आतापर्यंतच्या जनसंपर्कातून आणि लोकप्रियतेत झालेल्या वाढीमुळे विजय त्यांचाच होईल असा विश्वास अनेक मतदार व्यक्त करत आहेत. आज सकाळी सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल मागील परिसरात अय्यप्पा स्वामी मंदिर ते परमशेट्टी हॉस्पिटल या मार्गावर पप्पूदादा कोळेकर यांनी प्रचार फेरी काढली. या प्रचार फेरीदरम्यान नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत त्यांचे स्वागत केले. प्रचारादरम्यान त्यांनी नागरिकांशी संवाद साधत स्थानिक प्रश्न, विकास कामे व मूलभूत सुविधांबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. या प्रचार फेरीमुळे प्रभागात निवडणुकीचे वातावरण अधिकच तापले आहे.
नमस्कार, मी आकाराम उर्फ पप्पू कोळेकर, प्रभाग क्रमांक सातमधून निवडणूक लढवत आहे. तरी या अ, प्रभाग क्रमांक सातमधील अनेक समस्या आहेत. समतानगर असू दे, माणिकनगर असतील, झारीबाग परिसर असेल, मिरजेमधील कैकाडी गल्ली असेल, सांगली वेस असेल आणि खणभाग असेल, अशा अनेक भागातील समस्यासाठी मी या प्रभागातून इलेक्शन लढवत आहे आणि जनतेचा मला अतिशय मोठ्या प्रमाणात पाठबळ मिळत आहे आणि मला ठाम विश्वास आहे, ही इलेक्शन आता माझ्या हातात राहिलेली नसून ही इलेक्शन ही जनतेनं हातात घेतलेली आहे आणि माझा विजय हा नक्की आहे एवढा मी विश- विश्वास देतो आणि सर्व जनतेला मी आवाहन करतो, माझ्या पाठीशी ठामपणे राहून माझ्या लिफाफा या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मतांनी निवडून द्यावं आणि एकदा कामं करण्याची संधी द्यावी.